नमस्कार, Pooja's Marathi Mejwaniमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपण बघणार आहोत मिक्स व्हेज कोल्हापुरी. त्यासाठी वटाणा, फ्लावर आहे. फ्लावर मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून फक्त उकडवून घेतलेला, शिजवून नाही घेतलेला. फरसबी, गाजर, तोंडली, बटाटा, मशरूम पण मी उकडून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि पनीर. ह्या भाज्या आपण सर्व तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेले मी. सर्व भाज्या तेलामध्ये टाकून फ्राय करून घ्यायच्या, म्हणजे निम्म्या शिजवून घ्यायच्या तेलामध्ये. ह्या भाज्या व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत एकदम. मी भाजी फ्राय करते वेळी थोडंसं मीठ टाकलेलं त्यामध्ये, कारण भाज्या नरम पडतात ना मीठ टाकल्याच्या नंतर, म्हणून मीठ टाकले थोडं मी. ते व्यवस्थित फ्राय करून झाले आहेत. मी पनीर नाही टाकलं त्यामध्ये, पनीर आपण नंतर टाकणार आहोत. आता आपण भाज्या सर्व काढून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया. अख्खा खडा मसाला बघूया. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरा, अर्धा चक्री फूल, 2 छोटी तेजपत्त्याची पाने, 4 लवंग, 5 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची. हे तव्यावर भाजून, तवा गरम करायला ठेवला, तव्यावरती भाजून याची पावडर, जास्त पावडर पण नाही करायची, थोडंसं असं जाडसर ठेवायचं, भरड करून घ्यायची. आपण फोडणी देणार आहोत ते साहित्य बघूया. कोथिंबीर, 2 हिरवी मिरची आहे, कांदा, आलं लसूण पेस्ट, हा खडा मसाला आहे तो कसा बनवला आहे तो मी टाकलेला आहे, 2 तेजपत्ता आणि थोडी दालचिनीचा तुकडा, ही काजूची पेस्ट आहे, दही, टोमॅटो पेस्ट, टोमॅटो कच्चेच मिक्सरला बारीक करून घेतलेले, लाल तिखट मसाला, कांदा लसूण मसाला, थोडा गरम मसाला आणि हळद. ही कसुरी मेथी, कसुरी मेथी नरम पडली असेल तर थोडी भाजून अशी हातावर कुस्करून घ्या, आणि काजू आणि ह्या भाज्या, हिंग. तुम्हाला ह्यामधले कुठली भाजी टाकायची तर ती टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, नको असेल तर ती एखादी नाही टाकली तरी चालेल. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण आता फोडणी देऊया. त्यासाठी तेजपत्ता, मिरची, कांदा, कांदा लवकर नरम होण्यासाठी आपण मीठ टाकूया. पहिले भाज्यांमध्ये पण मी मीठ टाकलेले आहे, त्या अंदाजाने आपण मीठ टाकूया. कांदा लाल करून घेऊया व्यवस्थित. कांदा तांबूस झाला, आता आपण हिंग टाकूया. सर्व मसाले, हा खडा मसाला, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काजूची पेस्ट, दही तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकतात तुमच्या आवडीप्रमाणे. व्यवस्थित मिक्स. थोडी साखर टाकूया किंचित, कोथिंबीर टाकूया. छान मसाला परतला गेला एकदम. टोमॅटोची पेस्ट, काजू पेस्ट. आता आपण थोडं झाकण ठेवूया याच्यावरती, एक वाफ काढूया. झाकण उघडून बघूया वाफ आली का. छान वाफ आली एकदम. ग्रेव्ही पण छान आली, कलर लाल आला एकदम छान. आता आपण काजू टाकूया यामध्ये. भाज्या टाकूया, मिक्स करून घेऊया सर्व.
आता आपण झाकून ठेवूया. झाकण उघडून बघूया. आता आपण पाणी टाकूया. आपण आधी तेलामध्ये परतून निम्मी शिजून घेतलेल्या भाज्या. आता शिजण्यासाठी गरम पाणी आहे, गरम पाणी टाकते. मिक्स करून घेऊया. गॅस मीडियम करून झाकण ठेवूया. झाकण उघडून बघूया. आता आपण पनीर टाकूया त्यामध्ये. कसुरी मेथी मिक्स करून परत थोड्या वेळ वाफ काढून घेऊया. झाकण ठेवूया. याप्रमाणे आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे. कोथिंबीर टाकून गार्निशिंग करूया. मिक्स करून काढून घेऊया भाजी. छान झाली ग्रेव्ही एकदम. तुम्ही ह्याप्रमाणे नक्की बनवून बघा, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.